नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला अशी नवीन अशी अपडेट बघायला भेटणार आहे. ते म्हणजे भुवनेश्वरी आता चक्क अक्षराला अक्षराच्या घरी घ्यायला जाणार आहे. पण आता अक्षराला हे बघून आश्चर्यच वाटणार आहे. तर मित्रांनो आता भुवनेश्वरी अक्षराच्या घरी जाते, म्हणजेच आईच्या इथे जाते आणि अक्षरा म्हणते, तुम भुवनेश्वरी मॅडम खरंच मला वाटलं नव्हतं तुम्ही मला न्यायला येशाल म्हणून, आणि तुम्ही चक्क मला भेटण्यासाठी इथं, तर आता तुम्हाला तर मी त्या घरामध्ये नको आहे आणि तुम्ही चक्क मला घेण्यासाठी इथं आलात. तर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, सुनबाई थोडा वेळ थांबा, कळल तुम्हाला. भुवनेश्वरी हसू लागते. भुवनेश्वरी म्हणू लागते, तुला काय वाटलं, अहो अधिपतीच येणार होते, पण मास्तरीनबाई आम्ही येऊन नाही दिले त्यांना, आणि आम्हाला माहीत आहे आता जर अधिपती इथं आले असते तर तुम्ही त्यांना पटोपटो काही ना काही आमच्याबद्दल सांगितलं असतं, आणि कोण म्हटलं हो तुम्हाला आम्ही घरी घेऊन जाणार आहोत, हे ह्या जन्मात तर होणारच नाही. त्यावर आता अक्षरा लगेच म्हणते, तुम्हाला खरं सांगू, तुमचं ना कधी ना कधी मी सत्य अधिपतीसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. त्यावर आता अजूनच जोरजोरात अक्षरा भुवनेश्वरी ही अक्षरावर हसू लागते. तर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, तुम्ही हे फक्त स्वप्नच बघा, ह्या जन्मात तर होणारच नाही. तर आता इकडे चारोहास अधिपतीवर फार चिडलेला असतो, का तर तो जास्तच विश्वास हा भुवनेश्वरीवर दाखवत असतो. आता स्वतःची बायको ही घराबाहेर आहे आणि हा ह्या बाईवर एवढा विश्वास ठेवतो, ते पण एवढे डोळे झाकून, असं का? त्या अरे ती तुमच्या आयुष्यामध्ये विष कालवत आहे तरी तुला कळत नाही का? अरे ती सुनबाईला या घरामध्ये येऊन देणार नाही हे मला माहीत आहे, कारण जर सुनबाई ह्या घरात आली, सुनबाई हुशार आहे आणि सुनबाई तिचं चालून देणार नाही, त्यामुळे भुवनेश्वरीला सुनबाई या घरामध्ये नको आहे. त्यावर आता इकडे भुवनेश्वरी ही अक्षराला म्हणत असते, तुला काय वाटलं आम्ही इथं अधिपतीला येऊन देऊ? नाही, आणि असं कधी होणारही नाही, तुला माहीत आहे का आम्ही. तर आता भुवनेश्वरीचं मधीच बोलणं कट करते आणि तेवढ्यातच अक्षरा तिचं बोलणं दाबून लगेच ही म्हण अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम बाद झालं, आता मी कुणाचंच ऐकणार नाही, मी माझ्या घरी लवकर परत येते. त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, तुम्ही येणार कसं, अधिपतीने बोलवलं तर पाहिजे, आणि आम्हाला खात्री आहे अधिपती तुम्हाला बोलवणार नाही, त्यांच्या घरीच नाही तर त्यांच्या आयुष्यातही बोलवणार नाही तुम्हाला. तर इकडे आता चारोहास अधिपतीला समजावून सांगत असतो, अरे तू तिच्यावर विश्वास ठेवू नको, अरे सुनबाईला घरी घेऊन ये आणि सुनबाईवर विश्वास ठेव, तुला एकाचाच कोणाचं तरी साथ द्यावं लागेल. त्यावर आता अधिपती लगेच म्हणतो, बास बाबा मी दोघा दोघींचीही साथ देणार. त्यावर आता चारोहास म्हणतात, अरे तू चुकू नको, तू अक्षराचीच साथ दे, सुनबाईचीच साथ दे. तर मित्रांनो पुढील भागामध्ये नक्की बघू आता अधिपती चारोहास सरांचं ऐकणार का.